Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
हॅलो.
पत्रकार साहेब नमस्कार.
नमस्कार, बोला की.
मंटाळकर वस्ती लक्ष्मीनगर पासून मी कुंभार बोलतोय.
कुंभार.
हा, गण गणपती घाट, तुळजापूर रोड.
हा, कुठून आहे? गणपती घाट, तुळजापूर रोड.
हा, मल्लिकार्जुन कुंभार.
बरं, आपलं नाव? मल्लिकार्जुन कुंभार. हा, बोला की.
साहेब, आपल्या जरा गल्लीत पाण्याचा प्रॉब्लेम होता खूप.
बर.
आम्ही वारंवार आमच्या इथं नगरसेवक आहेत संजय कोळी, संजय कणके आणि अविनाश पाटील असे एक चार नगरसेवक आहेत.
हा.
त्यांना वारंवार आम्ही तक्रार दिला हो पाण्यासाठी, लाईटीसाठी वगैरे आम्ही तक्रार दिलो.
हा,
त्यांनी वारंवार त्यांनी करतो, आज करतो, उद्या करतो सांगितले.
हा.
आणि डायरेक्ट आम्ही गल्लीतनं लोक गोळा होऊन झोन क्रमांक दोन मध्ये.
आता ऐका ऐका, आता सध्याला नगरसेवकाच्या हातात येत नाही हे.
हा हा हो हा हा
हा, तर या आयुक्त साहेब आणि झोन क्रमांक असं जे काय तुमचं झोन क्रमांक दोन मध्ये येईल वाटतं.
हा हा झोन क्रमांक दोन.
बरोबर ना?
हो हो.
हा, मग तुम्ही
त्यासाठी काय केलं सर माहिती आहे का, आम्ही झोन क्रमांक दोन मध्ये जाऊन तिथं बिरादर साहेब म्हणून आहेत, त्यांनी लेखी अर्ज द्या म्हणले.
हा हा, बर.
आम्ही गल्लीतले लोक आता चार पाच वेळा जाऊन आलो तिथं, एक दहा जण.
बर.
मग तेवढं निवेदन दिलं. त्या निवेदनानंतर परत एकदा आम्ही पुन्हा पुन्हा वारंवार फोन लावला दोन दिवसाला, तीन दिवसाला.
बर.
मग त्यानंतर परत एकदा त्यांनी काय म्हणले की तुमचं टॅक्स पोती आणून द्या आम्हाला इथं.
बर.
टॅक्स पोती पण नेऊन दिला.
बर.
आणि ते देऊन सुद्धा आता आठ दहा दिवस झाले तर टँकर पाठवतो, आज पाठवतो, उद्या पाठवतो म्हणून असं टाळा लागलं त्यांनी.
हो का? मग
हम्म इथं पाण्याचा खूप खूप प्रॉब्लेम आहे.
बर, पाण्याचा प्रॉब्लेम आहे तर तुम्ही स्वतःहून तुम्ही ना त्या एरियाचे नागरिकांना घेऊन तुम्ही निवेदन दिलं तरी पण तुम्हाला पाणी वेळेवर भेटत नाही.
हो हो भेटत नाही.
बर, ते अधिकाऱ्याला सांगून सुद्धा तुम्हाला टाळाटाळी करत आहे का?
हो हो सर.
बर, मग तिथं संबंधित नगरसेवकाला एकदा कानावर घातला तुम्ही?
हो सर, संजय कणके म्हणून आहे तिथं, त्यांना पण मी जाऊन सांगितलो.
हम्म.
समक्ष त्यांच्या घरापाशी जाऊन त्यांना भेटून फोनवर पण सांगितलो.
बर.
हा
आता सध्याला तर त्यांच्या हातात नाही आहे, आयुक्त साहेब बघावं लागतं ते.
हा
ठीक आहे, काय हरकत नाही.
हा.
मग तुम्हाला इतक्या दिवसापासून असा प्रॉब्लेम आहे तर तुम्ही आतापर्यंत तुम्हाला मग पाणीचा एवढ्या दिवस कसं काय तुमचे हाल?
शेजार पाजारी दोघा तिघाकडे बोर आहेत साहेब, त्यांच्याकडे मागून वगैरे घेत होता, त्यांनी देत होते.
हा,
त्यांचे आता बोर बंद पडले, त्यांनी पाणी देण्यात आता.
असं आहे का?
त्यामुळे आता इथे एक टँकर येत आहे, ते ग्रामीणचे लोक भरतात पाणी, ते आम्हाला पाणी सोडत नाहीत तिथं.
बरं बरं, ठीक आहे. मी
आमच्या जे सिटी टँकर आहे त्याचा ड्रायव्हर पण त्यांना सांग सांगत नाही की हे त्यांच्यासाठी पाणी आहे, त्यांनी बी सांगत नाही.
बरं बरं, ठीक आहे. मी इथल्या दोन क्रमांक दोनच्या अधिकाऱ्याला मी बोलून घेतो. हं?
हो हो सर, चालतं.
ठीक ठीक
थोडं बघा सर, आमचा जरा प्रश्न मिटवा साहेब.
ठीक आहे, ठीक आहे. करतो मी प्रयत्न करतो.
हां, खूप त्रासलो आम्ही, पंधरा वीस दिवस झाले आता पाण्यासाठी वारंवार फिरायला लागलो.
बरं, करतो मी प्रयत्न करतो.
हम्म.
हां.
चालतंय चालतंय सर, ठीक आहे, धन्यवाद सर.
हां.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.